नमस्कार. ते आले, त्यांनी पाहिलं आणि त्यांनी जिंकलं, अशीच काहीशी परिस्थिती आहे नितेश नारायण राणे यांची. विधानसभेची हॅट्रिक, तीसुद्धा सर्वाधिक मताधिक्याने, त्याच्यानंतर मिळालेलं कॅबिनेट मंत्रिपद आणि त्यानंतर सर्वाधिक म्हणजे तरुण असा पालकमंत्रीपद सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मिळालेलं, अशा तिहेरी विजयाच्या यशाचे साक्षीदार आणि अत्यंत कमी वयात यशाचं हे टोक गाठणारे आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र नितेशजींशी आज आपण बातचीत करणार आहोत. नितेशजी, तुमचं पुन्हा एकदा मनस्वी अभिनंदन आहे.
धन्यवाद.
सगळ्यात पहिल्यांदी सगळ्यात यंग असे पालकमंत्री म्हणून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलेले आहेत. पालकमंत्री म्हटल्यानंतर एक बुजुर्गतेचं लक्षण त्याच्यामध्ये येते, परंतु कमी वयात बुजुर्गता आणि पालकमंत्रीपद कसं काय बघता ह्या पालकमंत्रीपद ह्या शब्दाकडे?
आपला भारत देश हा तरुणांचा देश आहे आणि तरुणांच्या ह्या देशामध्ये वय किंवा त्याचा आकडा त्याला जास्त आपण महत्त्व देत नाही, पण जेवढे पण वर्ष आपण जगलो त्याच्यामध्ये आपण काय करू शकलो ह्याला फार महत्त्व आहे. आणि म्हणून आज एवढी मोठी जबाबदारी माझ्या पक्षाच्या आणि माझ्या सरकारच्या नेतृत्वाने माझ्या खांद्यावर टाकली असल्यामुळे त्या सगळ्या जबाबदारीला पार पाडण्याचं लक्ष नजरेसमोर आहे. आणि त्या पद्धतीने माझा प्रवास 18 जानेवारीला मला पालकमंत्रीपद जाहीर झालं आणि मग त्यानंतर आज जिल्ह्याचा पहिला दौरा केला आणि एकंदरीत प्रवास आजपासून सुरू केलेला आहे. प्रामाणिक प्रयत्न असं राहील की पारदर्शक कारभार आणि लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणारं काम जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, जिल्ह्याच्या नागरिकांना सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ते वेळेत करणं हा उद्दिष्ट आहे आणि ते आता कृतीतून उतरवायचं आहे.
निश्चितच ज्यावेळेस पालकमंत्रीपदाची नावं जाहीर झाली त्यावेळेस जेव्हा तुमचं नाव आलं त्यावेळेस इथल्या युवकांना की ज्यांना तुम्ही ऑलरेडी आकर्षित करून घेतलेलं आहे आणखीन एक वेगळी ऊर्जा मिळाली. आणि आपण जसं म्हणालात की भारत देश हा यंग म्हणजे युवकांचा आहे, तसा सिंधुदुर्ग देखील युवकांचा आहे. आज गेल्या कित्येक वर्षापासून आपण ह्या युवकांच्या रोजगारीच्या संदर्भामध्ये नेहमी बोलत असतो. यांना, या बेरोजगारांना किंवा ह्या युवकांना की जे तुमच्या पाठी अत्यंत एका वेगळ्या शक्तीने आकर्षित झालेले आहेत, त्यांना एक दिशा दाखवण्याच्या दृष्टिकोनातून तुमचं कसं व्हिजन असेल?
हे आमचं सरकार, आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेलं हे आमचं महायुतीचं सरकार सगळ्या घटकांसाठी काम करणारं सरकार आहे आणि प्रामुख्याने आता 5 वर्षाचं स्थिर सरकार आपल्या राज्याला भेटलेलं आहे. म्हणजे 19 ते 24पर्यंतचा एकंदरीत प्रवास आपल्या राज्याने पाहिलेला आहे. अस्थिरतेमुळे आपल्या राज्याला झालेलं नुकसान हे राज्याने अनुभवलेलं आहे. आता आपल्या महाराष्ट्रातल्या मतदारांनी एक स्थिर सरकार आपल्याला दिलेलं आहे. केंद्रामध्ये आदरणीय मोदीजींचं नेतृत्वात असलेलं सरकार आहे आणि म्हणून आता रोजगार निर्मिती आणि आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये पर्यटनाच्या आधारे रोजगार उभे करणं ह्यावर आमचा सगळ्यांचा भर असेल. असंख्य मोठे प्रकल्प आहेत, लहान आणि एकंदरीत शेवटच्या घटकापर्यंत लागणारे जे काही नोकऱ्याचे संधी आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतील. कारण का फडणवीस साहेबांसारखे नेतृत्व जेव्हा राज्याला लाभतं तेव्हा त्यांच्याकडे एक विजन आहे, त्यांना राज्याला एका टप्प्यापर्यंत घेऊन जायचं आहे आणि त्यासाठी आम्ही जे जे त्यांच्या मंत्रिमंडळाचे जेवढे मंत्री आहोत त्या दृष्टिकोनातून त्यांनी आम्हाला जबाबदाऱ्या द्यायला सुरुवात केलेल्या आहेत. उदाहरण, पहिल्या 100 दिवसांचा प्लॅन आम्ही लोकांनी तयार केलेला आहे की आमचं सरकार, माझ्याकडे असलेलं मत्स्य आणि बंदरे खातं हे पहिल्या 100 दिवसामध्ये काय करू शकतं, काय करणार आहे. फडणवीस साहेब स्वतः त्या संदर्भात बैठका घेत आहेत, आमच्या प्रेझेंटेशन ऐकत आहेत, सूचना देत आहेत आणि त्यानुसार आम्ही आमच्या 100 दिवसाचा प्लॅन आखलेला आहे. आणि स्थिर सरकार असल्यामुळे निधी असो किंवा निर्णय असो, हे सगळ्या गोष्टी वेळेत होतील आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्याचा प्रतिबिंब तुम्हाला रोजगार निर्मितीतून दिसेल. मोठ्या प्रमाणामध्ये जो स्थलांतरित होणारे जो काही आपला तरुण आहे, जो मुंबई आणि नाशिक आणि पुण्याकडे जाणार आहे, त्याला आपल्या सिंधुदुर्गात ठेवण्याच्या दृष्टिकोनातून विविध रोजगाराची संधी इथे उपलब्ध होत असताना त्याचा अनुभव त्यांना येईल. म्हणून मला विश्वास आहे की तुम्ही जसं जसं हे आमचं सरकार 29च्या जवळपास जाईल तेव्हा तुम्हाला दिसेल की ह्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या तरुणांना आपल्या सिंधुदुर्गामध्ये राहून, किंबहुना जे गोव्याकडे जाणारे जे तरुण आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये गोवामध्ये आपल्या सिंधुदुर्गाचे तरुण तरुणी जातात, त्यांनाही आपल्या जिल्ह्यामध्ये राहून विविध पातळीचा रोजगार कसा निर्माण होईल, मग पर्यटनाच्या आधारे असो, विविध 5 स्टार हॉटेलच्या निर्मिती असो, MIDC जशी आडेलीला आहे तशी वैभववाडीला करणं असो, किंवा आपल्या प्राणी संग्रहालयाचा जो विषय मी उचललेला आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार तिथेही उपलब्ध होईल, जोडधंदे उपलब्ध होतील, मार्केट यार्ड आपल्या सिंधुदुर्गामध्ये येत आहे. म्हणून ह्या सगळ्या असंख्य संधी ह्या निमित्ताने उपलब्ध. आता मी बंदरे खात्याचा मंत्री असल्यामुळे मॅरिटाईम बोर्डच्या माध्यमातून असंख्य बंदरांच्या आजूबाजू किंवा किनारपट्टीच्या आजूबाजूला विकास करण्याची फार मोठी संधी आम्हाला त्या निमित्ताने आहे. म्हणून सरकार पातळीवर तर रोजगार निर्मिती होईलच, कारण का आम्ही मत्स्य व्यवसायाच्या निमित्ताने आम्ही मत्स्य शेती हा एक विषय हातात घेतलेला आहे. क्लस्टर आम्ही राज्यामध्ये फिशरीजचं क्लस्टर आणू पाहतोय, त्याचं आमचं नियोजन सुरू आहे. त्या पद्धतीने जिल्हा तिथे मत्स्यालय अशी एक संकल्पना आम्ही राबवायला प्रयत्न करतोय, जेणेकरून पर्यटनाला पण चालना भेटेल आणि एकंदरीत रोजगारला पण त्या निमित्ताने संधी भेटेल. म्हणून असंख्य योजना डोक्यामध्ये आहेत. सरकार मजबूत सरकार आहे, दूरदृष्टी असणारे मुख्यमंत्री आहेत आणि भक्कम सरकार असल्यामुळे निर्णय उशिरा होणार नाहीत आणि त्याची अंमलबजावणी 100% होईल.
आता ज्याप्रमाणे म्हणजे आपण नेहमी पर्यटन आणि सिंधुदुर्ग यांची सांगड घातली जाते, परंतु आपल्याकडचे अनेक युवक आहेत की ज्यांनी IT क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे, ज्यांनी ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंबहुना त्याच्याहीपेक्षा जास्ती त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि नेहमी असंच बोललं जाते की तू शिकलास आहे, परंतु त्या ह्याची रोजगाराची संधी तुला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाही. आणि एक वेळ अशी होती की आपल्याकडे IT park करण्याची एक योजना होती, ती अजूनही आहे, ती कुठेही म्हणजे पडद्याआड गेलेली नाहीये. त्याच्यावरती काही विचार आपल्याकडून भविष्यात?
नाही बघा, अशा त्या दृष्टिकोनातून अगर मागणी येईल, कारण का शेवटी आपण राणे साहेबांनी टाटा कन्सल्टन्सीच्या माध्यमातून या जिल्ह्याचा एक अभ्यासाचा एक रिपोर्ट तयार केलेला आहे.
बरोबर.
नेमकं ह्या जिल्ह्यामध्ये रोजगाराची संधी कुठल्या कुठल्या क्षेत्रात आहे, कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये अगर आपण गुंतवणूक केली तर रोजगार नाही. तर उदाहरण आपल्याकडे रेडी पोर्ट आपल्याकडे निर्मिती होते आहे तिथे. विजयदुर्गकडे आपण एक पोर्टचा प्रस्ताव आम्ही आता परत जो विजयदुर्ग पोर्ट होता परत त्याला उभं कसं करायचं त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय. प्रवासी जेटी ना, ज्यामुळे तुम्ही रत्नागिरीला जाऊ शकता, मुंबईला प्रवास करू शकता. जसं आता आपण कोकण रेल्वेनी करतो, हायवेनी करतो, तसं प्रवासी जेटीची एक संकल्पना आमच्या डोक्यामध्ये आहे. म्हणून ज्या क्षेत्रामध्ये रोजगार निर्मिती होईल, आता ITच्या संदर्भात अगर मागणी आली तर त्या संदर्भात विचार करू. एक तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा एक स्थिर सरकार 5 वर्षासाठी येतं ना, तो काम करण्यासाठी फार मोठी संधी असते आणि ती आपल्या राज्याकडे आज आलेली आहे. आज आपण पाहिजे तेवढे पैसे आपल्या केंद्र सरकार मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होत आहेत. म्हणून हे जे काही डबल इंजिनचं सरकार ज्याला आम्ही नेहमी म्हणतो, या डबल इंजिनच्या सरकारमुळे आपल्या स्थानिक तरुण तरुणींना मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होतील. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तरुण तरुणींना एवढंच सांगेन की आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या संधी उपलब्ध होणार आहेत त्याचा त्यांनी अभ्यास करायला पाहिजे. जेवढा अभ्यास ते मुंबई, पुणा, नाशिककडे विविध वेबसाईटच्या माध्यमातून आणि इंटरनेटच्या माध्यमातून करतात, त्यापेक्षा आम्ही जे काय आज आपल्या जिल्ह्यामध्ये करू पाहतोय, ज्या क्षेत्रामध्ये आम्ही विकास करू पाहतोय, आता उदाहरण आम्हाला इथे 5 स्टार हॉटेल सुरू करण्याची आमची तयारी आहे. दीपकजी केसरकरच्या माध्यमातून आपल्या शिरोडाकडे ताज येतं, आपण ऐकत असाल. मीही काही हॉटेलच्या मोठ्या ब्रँडशी बोलतोय, तर त्याच्या निगडीत आपल्या तरुणांनी मानसिकता त्याची तयार करायला पाहिजे की बाबा आमच्या जिल्ह्यामध्ये अगर ह्या क्षेत्रामध्ये अगर विकास होतोय, त्याला त्या क्षेत्राच्या बद्दल आपण माहिती घ्यायला सुरुवात करू, त्याची आपण ट्रेनिंग घ्यायला सुरुवात करू, जेणेकरून ते जेव्हा प्रकल्प उभे राहतील तर पहिल्या दिवसात तुम्ही तिथे उपस्थित राहून नोकऱ्या करू. आता आपण प्राणी संग्रहालय बांधतोय, मूळ संकल्पना एवढीच होती, एका बाजूला पर्यटनाला चालना द्यायची, दुसऱ्या बाजूला आपल्याला वन प्राण्यांचा जो त्रास आपल्या जिल्ह्याला आहे हत्ती, गौरेडे आहेत, माकडं आहेत, बिबटे आहेत, या सगळ्याला अगर आपण प्राणी संग्रहालयामध्ये त्याला अगर आपण एकत्र आणू शकलो.
बिबट्या.
आज ताडोबाचा विकास बघा कुठल्या पद्धतीने होतो आहे, तिथे तुम्हाला लोक टेंटमध्ये पण राहायला तयार असतात, एवढं लोक गर्दी त्या निमित्ताने करतात.
हो.
तसंच आपल्याकडे एवढे मतं अगर देणगी आपल्या ह्या जंगलामध्ये आहे तर त्याचा वापर अगर आपण प्राणी संग्रहालयाच्या दृष्टिकोनातून करू शकलो तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये पर्यटक येतील ना. आज आपल्या जिल्हा, आज गोव्यात आज जी काही परिस्थिती आहे, थायलंडमुळे गोव्याच्या पर्यटनाला फार मोठा फटका किंवा विविध कारणं असू शकतात, त्याच्यात मला जायचं नाही, पण त्याचा फायदा सिंधुदुर्ग म्हणून आपण आजच्या क्षणात घेऊ शकतो का?
हो.
कारण का पर्यटकांसमोर गोवा हा पर्याय अगर कमी होत राहिला नसेल आणि थेट थायलंड असेल तर त्याच्यामधला दुवा किंवा त्याची जागा अगर सिंधुदुर्ग भरू शकला, आपण त्याची मानसिकता तयार करू शकलो, आपण तयारी करू शकलो का नाही, गोवाचा किमान 60% पर्यटक जो आपल्या कुटुंबाला घेऊन येतो, अन्य ड्रग्ज आणि पार्टी कल्चरवाला नाही, पण जो कुटुंबाला घेऊन येतो त्याला आपण सिंधुदुर्गामध्ये थांबवण्यासाठी जिल्हा म्हणून आपण काय प्रयत्न करू शकतो. म्हणून मी काय येणाऱ्या काळात करणार आहे की जेवढे आपले हॉटेल व्यावसायिक आहेत, टूर ऑपरेटर आहेत, जे लोकांना चला आप लक्षद्वीप जाके देखो, चला आप मॉरिशस जाके देखो, माझी इच्छा आहे की प्रत्येक टूर ऑपरेटरनी बोलत असताना आप सिंधुदुर्ग गए हो की नाही, चलो फॅमिली के साथ उधर जाके देखो, असं त्यांची बोलायची तयारी आहे. त्यासाठी मी सगळ्या टूर ऑपरेटरांचं एक संमेलन आपल्या जिल्ह्यामध्ये घेणार आहे, एकत्र त्यांना करणार आहे, त्यांना जिल्ह्यामध्ये 3-4 दिवस फिरायला लावणार आहे. तसंच हॉटेल व्यावसायिकांचे विविध प्रश्न आहेत. आपण कधी हे विचार करत नाही की पर्यटनाचा मुख्य आधारच हॉटेल व्यावसायिक आहे.
बरं.
जो पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये येतो त्याला राहण्याचा अगर योग्य हॉटेल असेल तर तो आपल्या जिल्ह्यामध्ये 2 नाही 4 दिवस राहील. मग हॉटेल व्यावसायिकांचे काय प्रश्न आहेत, त्यांच्याकडे आपण सरकार म्हणून आम्ही त्यांचे काही प्रश्न सोडू शकतो का? वायफायच्या दृष्टिकोनातून आणि इंटरनेटच्या दृष्टिकोनातून आपण मोठी पावलं आपल्या जिल्ह्यात, कारण पर्यटन जिल्हा असल्यामुळे हॉटेलच्या रिसेप्शनवर तो हॉटेलमध्ये बाथरूम आणि हॉटेलमध्ये वायफाय आहे का, नेटवर्क आहे का, या दोनच गोष्टी पर्यटक तपासतो आणि ते हॉटेल निवडतो.
बरोबर.
तुमचं रूम किती चांगलं आहे हा विचारत नाही, तुमच्या हॉटेलमध्ये नेटवर्क भेटतं का हा त्याचा पहिला प्रश्न असतो. म्हणून ह्या सगळ्या पायाभूत सुविधा आपण आपल्या जिल्ह्याच्या व्यावसायिकांना विविध पातळीवर उपलब्ध करून देऊन इथेच रोजगार निर्मितीची अगर संधी आपण तयार केली, मी तुम्हाला बोलतो आपल्या जिल्ह्यामध्ये प्रचंड क्षमता आहे आणि पर्यटनाच्या ह्या एका क्षेत्राच्या आधारे देश उभे राहिलेले आहेत, राज्य आर्थिक सक्षम झालेले आहेत, केरलासारखे राज्य आहेत. गोव्याचा दरडोई उत्पन्न जवळपास 4.5 लाख आहे फक्त पर्यटन ह्या विषयावर, केरला उभा आहे.
बरोबर.
हे सगळ्याचे काही त्यांच्यातून चांगल्या गोष्टी घेऊन आपण जिल्हा म्हणून अगर उभं राहू शकलो तर मी आपल्याला विश्वास देतो की ह्या 5 वर्षामुळे आपण पुढच्या 25 वर्षाची पिढी या निमित्ताने घडवण्याची सुवर्ण संधी आमच्या सगळ्यांच्या हातात आज आलेली आहे.
निश्चितच. ज्या खात्याचे तुम्ही आता मंत्री झालेले आहात, पूर्वी त्या खात्याकडे म्हणजे एक मत्स्य आणि बंदरे मंत्री म्हटलं किंवा खातं म्हटलं की बाजूचं एक साईड ह्याचं साईड पोस्ट जशी असते तसं साईड ट्रॅकवरचं खातं म्हणून बघितलं जायचं. पण तू ज्या दिवसापासून तुम्ही या खात्याचा चार्ज घेतलाय तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळा धडाका सुरू झालेला आहे. मग ते मलपी बोटींवरची कारवाई असो किंवा एखादा मच्छीमाराला मिळालेला नुकसान भरपाई असो, या सगळ्या दृष्टिकोनातून सिंधुदुर्ग जिल्हा सुद्धा तुमच्याकडे खूप आशावादाने बघते, इथले मच्छीमार तुमच्याकडे खूप आशावादाने बघतायत. रत्नागिरी जिल्हा आपल्या बाजूला आहे, त्या जिल्ह्याने मत्स्योद्योगमध्ये घेतलेली ग्रीप त्याच्या अगेन्स्ट सिंधुदुर्ग जिल्ह्याचं ज्याचं आर्थिक <coughs> कारण मॅक्झिमम मत्स्योद्योगावरती किंवा ह्या मच्छीमारी व्यवसायावरती अवलंबून आहे, अशा इथे आता कशा पद्धतीने तुमचं पुढचं विजन आहे?
आपल्या राज्याला 720 किलोमीटरची किनारपट्टी आहे.
बरोबर.
राज्याच्या विकासाच्या मध्ये ह्या किनारपट्टीचा फार मोठा सहभाग आहे. जसं सह्याद्रीच्या घाटांचं तेवढंच महत्त्व आहे, सह्याद्रीचा पूर्ण पट्टा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच ह्या 720 किलोमीटरच्या किनारपट्टीचं महत्त्व आहे. बंदराच्या आधारे गुजरातसारखी राज्य विकसित झालेली आहे.
बरोबर.
आज मुंद्रा बंदरमुळे आज पूर्ण तर पूर्ण गुजरात राज्य त्याच्यामुळेच म्हणजे नावलौकिक झालं. आमच्या मोदी साहेबांनी विकासाचं मॉडेल एक तयार केलं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आज ह्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो, ह्यासाठी आपल्याला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे खरंच मनापासून आभार ह्यासाठी मानायला लागेल की मला आठवतं 96-95ला जेव्हा राणेसाहेब पहिल्यांदा मंत्री झाले तेव्हा त्यांच्याकडे ही दोन खाती एकत्र दिलेली. त्याच्यानंतर खूप दीर्घकाळ असं झालेलं आहे की हे दोन्ही खाती कधीच एका मंत्र्याला भेटली नाही. ह्याच्या अगोदर आपल्याला आठवत असेल गेल्याच सरकारमध्ये आमच्या सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेबांकडे मत्स्य व्यवसाय खातं होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आपल्या एका दुसऱ्या मंत्र्यांकडे बनसोड त्यांच्याकडे बंदरे खाते होते. हे दोन्ही खातं एक दुसऱ्याला संलग्न आहेत, एक दुसऱ्याबरोबर डायरेक्ट ह्यांची नाती आहेत. आज जेव्हा आम्ही मॅरिटाईम बोर्डच्या चेअरमॅन आणि फिशरीज कमिशनला जेव्हा मी एकत्र बसवतो तेव्हा आपल्याला कळतं की ही दोन्ही खाती एकत्र पद्धतीने चालवण्याची संधी अगर मला आली असेल तर मी तुम्हाला बोलतो फार मोठ्या प्रमाणामध्ये विकास आणि रोजगार निर्मिती ह्या पूर्णच्या पूर्ण पट्ट्यावर होऊ शकते. तुम्ही रत्नागिरीचा जो उल्लेख केला त्यांनी विकास केला असेल पण आज त्यांनी ज्या पद्धतीने ते एकंदरीत त्या अतिक्रमणाच्या जाळ्यामध्ये ते फसलेले आहेत. मिरकरवाड्याचं फार मोठं उदाहरण आपल्या नजरेसमोर आहे. आमच्याच खात्याच्या माध्यमातून 300 अनधिकृत बांधकामाला नोटीस आम्हीच दिलेले आहेत. कुठल्याही क्षणी त्याला तोडण्याचा कार्यक्रम आम्ही सुरू करणार आहोत. विकास झाला पाहिजे पण सुरक्षेच्या खांद्यावर बसून होता कामा नये. त्याच्या पूर्ण विळख्यामध्ये रत्नागिरी आमच्या फसलेला आहे आणि त्याला आम्ही निश्चित पद्धतीने बाहेर काढू. शेवटी जोपर्यंत आमचे बंदरे मोकळा श्वास घेत नाही, जोपर्यंत त्या त्या मच्छीमार त्यांना जे हक्क दिलेला आहे, 12 नॉटिकल माइल्समध्ये कोणी करावं, 12 नॉटिकलच्या बाहेर कोणी करावं, ही जेव्हा नियम कायदे बनवलेले आहेत ते सगळ्यात मच्छीमारांसाठी आहे.
बाहेर.
जे आमचे गाबीत समाजाचे आमचे जे सामान्य मच्छीमार आहेत, आम्ही त्यांना गरीब म्हणणार नाही, पण सामान्य मच्छीमार आहेत, पारंपरिक मच्छीमार आहेत, ते ज्या पद्धतीची मच्छीमारी करतात तो त्यांचा अधिकार आहे.
पारंपरिक.
कारण का त्यांना मोठे मोठे ट्रॉलर आणि मोठे मोठ्या त्यांच्याकडे साधन समृद्धी नसते.
बरोबर.
उद्या त्यांना आर्थिक सक्षम झाले तर कदाचित तेही घेतील, पण आज ते जेव्हा पारंपरिक मच्छीमारी करतात तर सरकार म्हणून आणि आमचं खातं म्हणून आम्ही 100% त्यांच्या मागे उभं राहण्याची आमची भूमिका आहे. कारण का ते मेहनत करतात आणि त्या मेहनतीला सरकारचा पाठिंबा असला पाहिजे. म्हणून त्यांना कसे सुरक्षित ठेवू शकतो त्या दृष्टिकोनातून मी ड्रोन प्रणालीचा आम्ही लोकांनी सुरुवात केली. आता आम्ही स्टीलच्या गस्ती नौका, 10 तरी स्टीलच्या गस्ती नौका आमच्या किनारपट्टीसाठी आमचं खातं लवकरच उपलब्ध करणार आहे. कारण आत्ताच्या ज्या गस्ती नौका आहेत त्या लाकडी आहेत, म्हणजे समोरचा जो व्यक्ती तो AK-47 हातात असते आणि आपल्याकडे छोटीशी पिस्तूल असते. म्हणजे त्यांच्याकडे स्टीलच्या मोठ्या मोठ्या बोटी आणि आमच्याकडे लाकडी बोटी. म्हणून आम्ही लोक विचार केला की जरा कोस्टल सेक्युरिटीच्या निमित्ताने आपण ह्या सगळ्या गोष्टी आता उपलब्ध करून द्यावा. अंमलबजावणी कक्ष ह्यावर आमच्या फिशरीज कमिशनर आणि आम्ही लोकांनी काम करायला सुरू केलं. जे अन्य राज्यात आहे, तमिळनाडूमध्ये आहे, आंध्रामध्ये आहे, त्या अंमलबजावणी कक्षामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये किनारपट्टीवर आपल्या मच्छीमारांना फायदा होणार आहे. म्हणून जो जो ज्या ज्या कायद्यानुसार ज्याला ज्याला तिथे मच्छीमारी करायची आहे त्याला पाठिंबा आमचं खातं देणार आहे. पण अवैध पद्धतीने कोणाच्या हक्क मारून, कोणाच्या तुमच्या हत्यादारीत न येता अगर तुम्ही मच्छीमारी करत असाल, LED फिशिंगसारखे विषय आमच्या किनारपट्टीवर चालणार नाही, ही आमची सरकारची स्पष्ट भूमिका आहे. म्हणून एका बाजूला मच्छीमारांना ताकद देणं, त्यांचं उत्पादन वाढवणं. आज आपण चीन आणि इंडोनेशियानंतर आपलं भारत आहे. भारतामध्ये केरला, आंध्र प्रदेश हे आपल्यापेक्षा उत्पादनमध्ये पुढे आहेत, पण महाराष्ट्र राज्य काय कमी नाही आहे. फक्त उत्पादन वाढवायचं असेल तर ह्या अवैध पद्धतीने जो आपला हक्काचा मासा आपला हिरून घेऊन जातो, आता कर्नाटकच्या बोटी येतात, गोव्याच्या वरून बोटी येतात आणि मग आपला हक्काचा मासा ते लोक घेऊन जातात, त्याच्यामुळे आपलं उत्पादन कमी होतो. जेव्हा आम्ही बाहेरच्या बोटी थांबवणार तेव्हा जाऊन आपल्या राज्याचं उत्पादन वाढणार, आपल्या मच्छीमारांचा फायदा होणार आणि राज्याच्या आर्थिक दृष्टिकोनातून आपल्याला फायदा होणार. म्हणून आम्ही बेसिक गोष्टी एवढ्याच केलेल्या आहेत सुरुवातीला. आम्ही काय एवढं काय मोठ्या क्रांती घडवण्याचा प्रयत्न असं विषय नाही, पण ज्या चुका आहेत ज्या नियमबाह्य गोष्टी आहेत, जे कायदा तोडतात त्यांना फक्त आम्ही सरळ करण्याची गोष्ट आमच्या खात्याच्या माध्यमातून केलेलं आहे. त्या जेव्हा कायद्याच्या अनुसार गोष्टी व्हायला सुरू होतील, मी तुम्हाला बोलतो उत्पादनामध्ये आमचं मत्स्य उत्पादनामध्ये आमचा निश्चित पद्धतीने फायदा मोठ्या प्रमाणामध्ये होईल.
निश्चितच लवकरच आपण हा रिझल्ट आपण बघू. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मच्छीमारांची जी नेहमी ओरड असते की दरवर्षी म्हणजे मत्स्य दुष्काळामुळे त्यांचा योग्य तो हे झाला नाही, फायदा झाला नाही, तो निश्चितच त्यांची जी हे आहे ती कमी होईल.
हो.
जाता जाता सर एक प्रश्न विचारावा असं वाटतो. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील वैदिक शिक्षण देणाऱ्या अनेक शाळा आहेत. आपण एकूणच जर बघितलं, आज आता प्रयागराजला जो कुंभमेळा सुरू आहे तिथे जाणारी जी पॉप्युलेशन जर बघितलं तर त्याच्यामध्ये युवकांचाच जास्ती भरणा आहे, कारण 122 वर्षांनी येणार ह्याची एकतर पब्लिसिटी झालेली आहे, दुसरं नक्की काय असते हे बघायची उत्सुकता. या सगळ्याच दृष्टिकोनातून जर बघितलं तर आपल्या युवकांना एका चांगल्या पद्धतीने जर चॅनलाइज करायचं असेल तर ह्या वैदिक शाळांकडे किंवा या सगळ्या गोष्टींकडे आपण कशा दृष्टीने बघता?
नाही, आता त्यात परत परत तुम्हाला सांगतो ना, आपल्या तरुणांना कुठल्या बाबतीमध्ये इच्छा आहे, त्यांना अगर त्या क्षेत्रामध्ये अगर जायची इच्छा असेल तर सरकार म्हणून ज्या ज्या गोष्टी उपलब्ध करू शकतो, जे जे कार्यक्रम घेऊ शकतो, जे जे प्रकल्प राबवू शकतो, त्यासाठी आम्ही पूर्ण पद्धतीने तयार आहोत. म्हणून तर आम्ही जसं आज माझ्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये अगर आपण ऐकलं असेल, मी स्पष्ट बोललो की मी बोलण्यापेक्षा ऐकण्यासाठी इथे पालकमंत्री म्हणून बसलेलो आहे. ऐकण्याची भूमिका माझी जास्त आहे. लोकांनी माझ्याशी येऊन बोलावं, मी ऐकणार, त्यांच्या इच्छेप्रमाणे मी काम करणार. माझ्या सिंधुदुर्ग जनतेच्या इच्छेच्या पलीकडे किंवा मोठं मला कुठलाही अधिकारी नाही, कुठलाही प्रशासन नाही. आम्ही सगळेचे सगळे जनतेचे सेवक आहोत. जनतेने त्यांची इच्छा आमच्याकडून व्यक्त करावी, मग ते तरुण असेल, आमच्या माता भगिनी असेल, आमचे ज्येष्ठ नागरिक असेल, प्रत्येकाने पालकमंत्री हा त्यांच्या घरातला भाऊ, मुलगा आणि मित्र म्हणून मी इथे त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. त्यांनी येऊन माझ्याशी बोलावं, मन मोकळी चर्चा करावी, कुठे चुकत असेल तर कान पण पकडावे. मी तुम्हाला बोलतो, ह्या जिल्ह्याचं प्रशासन आणि हे महाराष्ट्र सरकार जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही 24 तास उपलब्ध असणार आहोत, 24 तास पळणार आहोत. कोणीही आमच्या जिल्ह्यामध्ये अवैध पद्धतीने कुठलंही काम आम्ही सहन करणार नाही, ज्याच्यामुळे आमच्या जिल्ह्याची प्रतिमा खराब होईल. आता मोठ्या प्रमाणामध्ये आपला गोवाकडून जो ड्रग्ज आज आपल्या जिल्ह्यामध्ये विविध पातळीवर यायला लागलेल्या अशी बातमी आमच्या खांद्यावर आहे. या संदर्भात मी आजच पोलीस खात्याच्या काही प्रमुखांशी बोललेलो आहे. कायदा आणि सुव्यवस्था संदर्भात आमची बैठक होणार आहे. Zero tolerance to drugs, zero tolerance to beef आणि झिरो टॉलरन्स टू अशा कुठल्याच गोष्टी ज्याच्यामुळे आमच्या जिल्ह्याच्या तरुणाईला कुठल्याही पद्धतीने त्यांचं भविष्य अंधारात जाईल, त्या त्या पद्धतीची कारवाई, त्या त्या पद्धतीचे पावलं आम्ही उचलणार आहोत. एका बाजूला अगर आपल्या तरुणाला उभं करायचं असेल तर दुसऱ्या बाजूला त्यांना कोणतरी अगर त्यांचं आयुष्य खराब करण्यासाठी कुठल्या शक्ती अगर आमच्या जिल्ह्यामध्ये काम करत असतील तर जिल्ह्याचा पालक म्हणून, जिल्ह्याची सुरक्षा यंत्रणा म्हणून त्याच्यावर कोणालाही तडजोड आम्ही करायला देणार नाही. म्हणून जेव्हा जेव्हा जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या सगळ्या गोष्टी पालकमंत्री म्हणून, जिल्ह्याचा सेवक म्हणून मी करण्यासाठी तयार आहे.
निश्चितच साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा पालकमंत्रीपद सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मिळाल्याबद्दल मनस्वी अभिनंदन आणि अशाच तुमच्याकडून उत्तरोत्तर या जिल्ह्याच्या विकासासाठीच्या संकल्पना येवोत आणि त्या फलद्रूप होत अशी आशा करूया.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
Thank you.
शुभेच्छा आपल्याला.